स्वागत आहे तुमचे Maharashtra Health Platform वर. आज आपण चर्चा करणार आहोत ट्युबरक्लॉसिस, म्हणजेच कॉमनली आपण टी बी असं म्हणतो. नॉर्मली टी बी जे आपण आज डिस्कस करणार आहोत ते फुफ्फुसाच्या टी बीबद्दल. वेगवेगळ्या ऑर्गनचे वेगवेगळे टी बी असतात, जसं फुफ्फुसाचा टी बी असतो, छातीमध्ये पाणी भरल्यानंतर पाण्याचा टी बी होतो, कधीकधी मानेच्या बाजूला गाठी येतात तर त्या गाठीचा सुद्धा टी बी असू शकतो. तर ह्या आजारामध्ये विशेषतः फुफ्फुसाच्या टी बीमध्ये सुरुवातीला पेशंटला खोकला होऊ शकते की सुरुवातीला तो कोरडा खोकला असेल, पण कालांतराने खोकलासोबत बेडकासुद्धा येतो. संध्याकाळी साधारण ताप येते, जास्त येणार नाही पण थोडंसं अंग गरम वाटणार, भूक कमी होणे आणि वजन क कमी होणे हे खूप महत्त्वाचे दोन सिम्पटम किंवा साईन आहेत ट्युबरक्लॉसिसचे. पेशंटचं जर पेशंट दोन चपात्या किंवा दोन भाकरी खात असेल सुरुवातीला, तर टी बी झाल्यानंतर विदिन फिफ्टीन डेजमध्ये त्याची दोन भाकरीपासून अर्धी भाकरच होणार. वजन खूप कमी होते. बरेच जण आम्ही विचारतो वजन कमी झालं का, ते म्हणतात की आम्ही वेट कधी करतच नाही, आमच्याकडे वजनची मशीनच नाही. तर वजन करण्याची मशीनची गरज नसते. जर तुम्हाला जर तुमचे कपडे ढिले होत असतील, तुमचे जे लास्ट ड्रेस आहे जे तुम्ही शिवून घेतलेलं आहे तुमच्या मापानुसार, ते जर ढिले होत असेल तर याचा अर्थ तुमचं वजन कमी झालेलं आहे. तर ज्या लोकांना ज्यांना कोणाला खोकला आहे, बेडका पडतो, संध्याकाळी साधारण ताप येते, संध्याकाळी घाम येते, वजन कमी झाले, भूक कमी झाले आणि जे निरशक्तपणा म्हणजे जे जो जो माणूस जे नॉर्मल रुटीन जो काम करायचं, स्वतःचंच काम जो रुटीन काम करायचा, तेच काम करताना त्याला असा थकवा फील होते. जेव्हा असा काही त्रास असेल तुम्हाला तर हा जो आजार, या आजाराची म्हणजे सुंदरता ही आहे की जर आपण रेग्युलर treatment घेतलं तर हा पूर्णपणे बरा होणारा आजार आहे. पण जर आपण treatment मध्ये काही डिले केलं तर ह्या आजाराचे खूप मोठं नुकसान तुमच्या शरीराला, तुमच्या फुफ्फुसाला होऊ शकते आणि परमनंट डॅमेजसुद्धा राहू शकते. तर जेव्हा जेव्हा तुम्हाला खोकला जे की दोन ते तीन हप्त्यापेक्षा जास्त असेल तर लवकरात लवकर डॉक्टरांकडे जाऊन बेडक्याची तपासणी करणे खूप जरुरी असते. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तपासणी करून त्याचं जे काही जर ट्युबरक्लॉसिस असेल तर ट्युबरक्लॉसिस, जर नसेल तर अल्टरनेटिव्ह जे काही डायग्नोसिस आहे ते करून घेणं खूप जरुरी असते. ज्या पेशंटला ट्युबरक्लॉसिस ऑलरेडी डायग्नोज झालेला आहे आणि जे treatment वर आहेत त्या पेशंटला हे खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा ट्युबरक्युलोसिसचं treatment जेव्हा आपण चालू करतो तेव्हा पहिल्या दीड महिन्यात विशेषतः फोर टू सिक्स वीक्स लागते त्यांना त्यांचा भूक वाढण्यासाठी. बरेचदा जे ट्युबरक्युलोसिसचे ड्रग असतात ते थोडे टॉक्झिक असतात लिव्हरसाठी, त्याच्यामुळे डॉक्टर सुरुवातीलाच लिव्हरची किडनीची तपासणी करून घेतात, जेणेकरून ड्रग चालू केल्यानंतर काही नवीन त्रास झाला तर आपल्याला बेसलाईन इन्व्हेस्टिगेशन राहायला पाहिजे. बरेच लोकांना जेव्हा treatment चालू होते तेव्हा असं वाटतं की ह्या ट्रीटमेंटमुळे मला नुकसानच व्हायला आहे, कारण की त्यांना टॅबलेटमुळं टॉलरन्स टॉलरेट होत नाहीत. टॉलरेट होत नाही म्हणजे काय, बरेच विशेषतः लेडीजमध्ये उलटीसारखं होते, मळमळ होते, घबराट होते टॅबलेट घेतल्यामुळं. तर अशा लोकांना त्या टॅबलेटवरचा कॉन्फिडन्स कमी होतो आणि ते स्वतःहून ते औषधं बंद करतात. अशा सर्वांना माझी ही विनंती आहे, स्वतःहून कोणतंच ॲक्शन किंवा कोणताच निर्णय घेऊ नका. तुम्ही जवळच्या ज्या काही डॉक्टरांना तर तुमचं टी बीचं treatment चालू केलेलं आहे त्यांना जाऊन भेटा, किंवा फुफ्फुस रोग तज्ज्ञ जसं मी आहे मला भेटा, जेणेकरून तुम्हाला तुमचा जे प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करण्यात येईल. बरेच जणांना असं वाटतं की आम्ही तीन दोन हप्ते झाले, दहा दिवस झाले, पण काहीच आराम येत नाही. तर टी बीचं treatment चालू झाल्यानंतर कमीत कमी तीन हप्ते लागतात त्याचं ताप कमी होण्यासाठी, आणि कमीत कमी सहा ता सहा हप्ते लागतात त्याचं भूक वाढण्यासाठी. कारण की कोणते treatment जे आहे सहा महिन्याचं असते. सहा महिन्याचं treatment कोणती गोष्ट कंप्लीट फिफ्टी पर्सेंट किंवा थर्टी फोर्टी पर्सेंट कंप्लीट झाले तरच आपल्याला दिसून येते. त्याचप्रमाणे treatment जेव्हा आपल्याला दो दोन तीन महिने होते, आपोआप ज्याचं वय चाळीस ज्याचं वज वजन चाळीस किलो आहे, एक दीड महिन्यात त्याचं वजन पंचेचाळीस किलो होतं. पण स्वतःहून कधीच टी बीचे औषधं एकदा चालू झाल्यानंतर बंद करायचं नाही. जे काही प्रॉब्लेम असतील, उलटी असेल, मळमळ असेल किंवा काही घबराट असेल किंवा जे काही डिस्कशन आहे, डॉक्टरच्या सल्ल्यानुसारच treatment थांबवणे, चालू करणे, कोणते टॅबलेट बंद करायची का चालू करायची हे डॉक्टरच्या सल्ल्यानेच करणे. आणि जे सहा महिन्याचे अजून एक जे जे काही सहा महिन्याचं treatment आहे ते कंप्लीट करणे. आणि विशेष म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून टी बीचं treatment हे फ्री ऑफ कॉस्ट आहे. इवन जे पेशंट गव्हर्नमेंट ऑफ इंडिया जे रेग्युलर treatment घेतात त्यांना काही मानधन पण देतात. तर सर्वांना ही विनंती आहे की रेग्युलर treatment करून घेणे आणि चांगलं राहणे. धन्यवाद. आज आपण टी बीबद्दल थोडक्यात माहिती घेतलेली आहे, त्याची लक्षणे आणि treatment म्हणजे काय असते. तर असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Maharashtra Health Platform ला लाईक अँड सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.